पुण्यातील एमडी ड्रग्जचे पाळेमुळे आता सांगलीतील कुपवाडपर्यंत पोहोचलेले आहेत. पुण्यातील क्राईम ब्रांचने कुपवाडमधून 300 कोटी रुपयांचे 140 किलो एमडी ड्रग्ज जप्त केलेत. या प्रकरणी आयुब मकानदार यांच्यासह तिघांना अटक करण्यात आले. पुण्यात 19 फेब्रुवारी रोजी काही एमडी ड्रग्जचा साठा पुणे पोलिसांनी जप्त केला होता. त्यानंतर पोलिसांनी ड्रग्ज निर्माण करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला. पुणे पोलिसांच्या हाती या ड्रग्ज बनवणाऱ्या कंपनीमध्ये मोठा साठा हाती लागलाय. त्यानुसार पोलिसांनी पुणे शहर, शिरूर आणि दिल्ली या ठिकाणी छापे टाकलेत. याचवेळी पुण्यातील ड्रग्ज कनेक्शन सांगलीतील कुपवाडपर्यंत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. पुणे क्राईम ब्रँचने ताब्यात घेतलेल्या पुण्यातील संशयितांच्या संपर्कात सांगलीतील आयुब मकानदार असल्याची माहिती मिळाली. तसेच पुणे क्राईम ब्रँचने पुण्यातील संशयितांकडे कसून चौकशी केली असता पुण्यातील ड्रग्ज कंपनीमध्ये निर्माण केलेला ड्रग्जचा साठा एका टेम्पोमधून कुपवाड MIDCमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पुणे क्राईम ब्रँचच्या 3 ते 4 पथकाने सांगलीतील कुपवाडमध्ये छापा टाकला. यावेळी यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी येरवडा कारागृहात शिक्षा भोगत असणाऱ्या व 6 महिन्यांपूर्वी कारागृहातून सुटलेल्या आयुब मकानदार याला पुणे क्राईम ब्रँचने कुपवाडमधून ताब्यात घेतले. आयुब मकानदार यांच्याकडे चौकशी केली असता अन्य दोघांची नावे निष्पन्न झालीत. पुणे क्राईम ब्रँचने तिघांना ताब्यात घेऊन कुपवाडमधील एमडी ड्रग्जचा तपास सुरू केलाय. यावेळी आयुब मकानदार व अन्य दोघांनी कुपवाडमध्ये असणाऱ्या स्वामी मळ्यातील 2 लहान खोल्यांमध्ये पुण्यातून आणलेला एमडी ड्रग्जचा साठा ठेवल्याची कबुली दिली. त्यानंतर या ठिकाणी छापा टाकून पुणे क्राईम ब्रँचने तब्बल 140 किलो एमडी ड्रग्जचा साठा जप्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात त्याची किंमत सुमारे 300 कोटी रुपये आहे. पुणे क्राईम ब्रँचकडून आयुब मकानदार यांच्यासह तिघांकडे कसून चौकशी सुरू असून पुण्यातून कुपवाडमध्ये आलेला ड्रग्जचा साठा कोठे पाठवण्यात येणार होता, तो कोणाकडे देण्यात येणार होता याबाबत आता कसून चौकशी सुरू आहे. तसेच कुपवाडमध्ये अन्य काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत छापेमारी सुरू होती. आयुब मकानदार याला यापूर्वी ड्रग्ज पुरवठा प्रकरणी अटक करण्यात आली होती. तो या प्रकरणी येरवडा कारागृहामध्ये होता. याचवेळी पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी अटकेत असणाऱ्या संशयितांसोबत येरवडा कारागृहातच ओळख झाली होती. त्यानंतर पुण्यातील ड्रग्ज कंपनीमध्ये तयार झालेला एमडी ड्रग्जचा साठा त्याने कुपवाडमधील स्वामी मळ्यामध्ये करून ठेवला होता.
पुणे शहरामध्ये 19 तारखेला एका इसमाकडे 1.75 किलो MD हे ड्रग्ज मिळाले होते. त्याच्यामध्ये समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जशी आरोपीकडून पोलिसांना माहिती मिळाली त्याप्रमाणे पुणे शहरामध्येच विश्रांतवाडी भागामध्ये एका मिठाच्या गोडाऊनमधून आणखी MD drugs जप्त करण्यात आले.
त्यानंतर अजून काही आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून पुणे जिल्ह्यामध्ये एका MIDCमधून MD तयार करणाऱ्या कारखान्यामध्ये छापा कारवाई करून त्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात MD drugs जप्त करण्यात आले. या सर्व तपासादरम्यान आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे पुणे येथून एका टेम्पोमधून मिठाचा काही पिशव्या कुपवाड MIDC एरियामध्ये आलेल्या आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आज या ठिकाणी येऊन एका इसमाला आम्ही ताब्यात घेतले. त्याचे नाव आयुब अकबर शाह मकानदार, हा बाळकृष्ण नगरमध्ये कुपवाड शहरामध्ये राहतो. त्याचं नाव आहे आयुब अकबर शाह मकानदार, वय 44 वर्ष आहे, राहणार बाळकृष्ण नगर कुपवाड. यानं एक रूम भाड्यानं घेतली होती आणि त्या रूममध्ये ह्या मिठाच्या गोण्या ठेवल्या होत्या. त्या ठिकाणी जाऊन छापा कारवाई केल्यानंतर प्रत्येक मिठाच्या गोणीमधून आम्हाला MD drugs मिळून आलेला आहे. या कामी कुपवाड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, आमचे उपविभागीय अधिकारी, LCB PI असे सर्व टीमने मिळून ही छापा कारवाई केली. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास 140 किलो MD drugs मिळून आलेलं आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत 280 कोटी ते 300 कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे.